शरद पवारांचा राष्ट्रवादी पक्ष जर अजित पवार गटासोबत पुणे महानगरपालिकेमध्ये निवडणूक लढणार असेल तर मी माझ्या पदाचा राजीनामा देईन, असं शरद पवार गटाचे राष्ट्रवादीचे पुणे शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांनी म्हटलं आणि त्यानुसार त्यांना राजीनामा द्यावासुद्धा लागला, कारण या दोन्ही गटांची एकत्रित युती पुणे महानगरपालिकेमध्ये होणार हे निश्चित झालेलं होतं. पण काल काय घडलं? एकीकडे प्रशांत जगताप यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिल्यानंतर त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि त्यानंतर या दोन्ही गटांच्या पुण्यामध्ये युतीसंदर्भात बैठका झाल्या आणि या बैठकांमधून सगळं फिसकटलं. पुणे महानगरपालिकेमध्ये अजित पवार गट आणि शरद पवार गट एकत्र येणार नाहीये, युतीची जी चर्चा आहे ती रात्री फिसकटलेली आहे आणि आता नवीन समीकरण पुण्यामध्ये उदयाला आलेलं आहे, ते म्हणजे राष्ट्रवादी शरद पवार गट महाविकास आघाडीमध्येच निवडणूक लढणार आहे. म्हणजे काँग्रेस, ठाकरे गट आणि शरद पवारांची राष्ट्रवादी हीच युती होणार असल्याचं कळतंय. काय नेमकं घडलं काल दिवसभरामध्ये सविस्तर तुम्हाला सांगतो आणि आज सुद्धा नेमकं काय घडतंय या संदर्भातलं विश्लेषण करूयात. नमस्कार, मी कुणाल पाटील, आपण पाहत आहात नेमका मुद्दा काय. तर दोन्ही राष्ट्रवादींनी एकत्र येऊन निवडणूक लढण्यासाठी काल जोरदार मोर्चे बांधणी केली. एकीकडे प्रशांत जगताप यांचा मुंबईमध्ये काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश पार पडला, तर पुण्यामध्ये राष्ट्रवादी अजित पवार गट आणि राष्ट्रवादी शरद पवार गट दोघांमध्येही चर्चा झाली की आपण किती जागा लढायच्यात. आता अजित पवार हे स्वतः बैठकीला उपस्थित होते आणि अजित पवारांनी शरद पवार यांच्या पक्षाचे जे प्रवक्ते आहेत अंकुश काकडे आणि इतर सगळे जे त्यांचे कार्यकारी पदाधिकारी आहेत त्या सगळ्यांना प्रस्ताव दिला की एक तर आम्ही तुम्हाला पस्तीस जागा देऊ आणि दुसरं म्हणजे ज्या जागा देऊ त्यासुद्धा तुम्हाला तुतारी चिन्हावरती न लढता घड्याळाच्या चिन्हावरती लढायच्यात. आता हा प्रस्ताव राष्ट्रवादीच्या नेत्यांना रुचला नाही, आवडला नाही. यावरती चर्चा झाली, बराच वेळ चर्चा झाली, पण दादा काही ऐकले नाहीत आणि शेवटी असं ठरलं की ही युती होणार नाही. ही युती होणार नाही असं ठरल्यानंतर लगेचच राष्ट्रवादी शरद पवार गटांचे जे प्रवक्ते आहेत, इतर जे त्यांचे कार्यकारी पदाधिकारी आहेत, त्या सगळ्यांनी महाविकास आघाडीच्या नेत्यांसोबत संपर्क साधला. पुण्यातल्या त्यांनी ठाकरे गटाचे नेते आणि काँग्रेसचे नेते यांना एकत्रित केलं आणि त्यानंतर रातोरात एक महत्त्वाची बैठक पार पडली महाविकास आघाडीच्या नेत्यांची आणि त्या बैठकीमधून महाविकास आघाडी म्हणूनच पुणे महानगरपालिकेमध्ये लढणार असल्याचं निश्चित झालंय. उशिरा ही बैठक झाली. कोण कोण होतं या बैठकीमध्ये? तर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे विशाल तांबे, अंकुश काकडे, मनाली भिलारे आणि अश्विनी कदम हे राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून उपस्थित होते. त्यानंतर काँग्रेसकडून अरविंद शिंदे होते, अभय छाजेड आणि रमेश भागवे हे उपस्थित होते. तर ठाकरे शिवसेनेचे वसंत मोरे, गजानन थरकुडे आणि संजय मोरे या सगळ्यांची काल रात्री पुण्यामध्ये बैठक झाली आहे आणि अंतिम निर्णयसुद्धा झालेला आहे की यांनी महाविकास आघाडी म्हणून एकत्र लढण्याचं ठरवलेलं आहे.
आज स्वतः अंकुश काकडे माध्यमांच्या समोर आले आणि त्यांनी महाविकास आघाडी म्हणूनच आम्ही पुण्यामध्ये लढणार हे निश्चित झाल्याचं सांगितलेलं आहे. आता माध्यमांनी त्यांना प्रश्न विचारला अंकुश काकडे यांना की मग कालच्या बैठकीत काय घडलं तुमचं अजित पवार यांच्यासोबत, कारण या युतीची बरीच चर्चा होती. प्रशांत जगतापसारख्या नेत्याला आपलं शहराध्यक्ष पदाचा राजीनामा द्यावा लागला, पक्ष सोडावा लागला. ताईंनी तर अगदी काय म्हणजे कुठल्या भाषेमध्ये सांगितलेलं होतं की नाराज वगैरे व्हायचं नाही, इथे ते पक्ष ठरवेल तेच होणार. मग अशा वेळी एवढा मोठा नेता तुमच्या पक्षातून सोडून गेल्यानंतर आज असं नेमकं काय घडलंय की अजित पवार यांच्यासोबतची जी युती आहे ती फिसकटलेली आहे? तर माध्यमांनी जेव्हा हा प्रश्न विचारला की काय घडलं कालच्या बैठकीत, तर अंकुश काकडे म्हणाले की अजित पवार यांच्यासोबतच्या बैठकीची आमची निवडणुकीच्या संदर्भात कुठली बैठकच झाली नाही, आम्ही त्यांचा चौघं त्यांना काल भेटलो असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी प्रस्ताव दिला होता की महानगरपालिकेत आपण दोघं मिळून एकत्र लढू. आमच्या पक्षाने आधीच निर्णय घेतलेला होता की आमची जुनी आघाडी आहे महाविकास आघाडी, आम्ही त्यांच्यामध्येच लढू. आता हे तुम्हाला तरी पटतंय का? अंकुश काकडे हे बोलतायत ठीक आहे, पण एकीकडे आपण बघितलंय की सुप्रिया सुळे यांनी माध्यमांच्या समोर येऊन प्रशांत जगताप यांना सुनावलेलं होतं की नाराजी वगैरे चालणार नाही. याचा अर्थ शरद पवार आणि अजित पवार यांचं ठरलेलं होतं की आपण एकत्रित लढायचंय आणि त्यानंतरच त्या इतकं सगळं बोलत होत्या. आता अंकुश काकडे म्हणतायत की नाही, आमच्यामध्ये असं काही ठरलेलंच नव्हतं, त्यांनी प्रस्ताव दिला आणि आम्ही फक्त त्यांना सांगायला गेलो की आमची ऑलरेडी महाविकास आघाडी आहे बरं का, त्यामुळे आम्ही काही हे लढत नाही. तर हे सगळं माध्यमांच्या समोर येऊन सांगणं हे एक वेगळं, पण मूळ बातमी ही आहे की अजित पवारांनी फक्त पस्तीस जागा अंकुश काकडे यांच्या आणि त्यांचे इतर पदाधिकारी आहेत त्यांच्यासमोर ठेवल्या, ती पस्तीस जागांवरती लढा आणि ते सुद्धा घड्याळ या चिन्हावरतीच लढा. आणि ते काही त्यांना पटलेलं नाहीये, कारण मग पक्षाचं अस्तित्व संपलंय वगैरे किंवा पुन्हा मग ती काय म्हणतो मान अपमानाची लढाई आहे, असं ते सगळं पुण्यामध्ये काल घडलेलं आहे. आणि तो निर्णय आम्ही त्यांना कळवला, आम्ही कळवायला गेलो होतो असं त्यांचं म्हणणं आहे की आम्ही महाविकास आघाडी म्हणून एकत्र लढणार आहे, या व्यतिरिक्त आमची कुठलीही बैठक झाली नाही असं त्यांचं म्हणणं आहे. आणि अजित पवारांनी आम्हाला विनंती केली की आपण आघाडी करू, युती करू. काल आम्ही त्यांना कळवलं की आमच्यासोबत आम्ही तुमच्यासोबत पुणे महानगरपालिका लढणार नाही, आमची महाविकास आघाडीसोबत सकारात्मक चर्चा सुरू आहे आणि रात्रीपर्यंत सगळं फायनल होईल, अंतिम निर्णय घेऊ असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे आत्ता जर प्रवक्ते म्हणतायत शरद पवार गटाचे की नाही होणार अजित पवार यांच्यासोबत आणि महाविकास आघाडी म्हणून आम्ही एकत्र लढू, तर सध्या आपण या बातमीवरती विश्वास ठेवूयात. पण अजून अर्ज भरायला भरपूर वेळ आहे, मधल्या काळामध्ये बरंच काही घडणार आहे. उद्या आपल्याला माहिती आहे बारामतीमध्ये अदानीसुद्धा येणार आहेत, त्यामुळे हे सगळे शरद पवार असतील, अजित पवार, सुप्रिया सुळे, युगेंद्र पवार, सगळे दोन्ही गटाचे नेते, मोठमोठे नेते ते एकत्र असतील. कदाचित उद्या आणखी काही वेगळा निर्णयसुद्धा होऊ शकतो. पण हे सगळे घडलेलं असताना म्हणजे पुण्यातली जी युतीची चर्चा आहे ती फिसकटलेली असताना पिंपरी चिंचवडमध्ये मात्र अजूनही चर्चा सुरू असल्याचं कळतंय.
आज काय तर अजित पवार सकाळी सकाळी not reachable झाले. म्हणजे ही सगळी चर्चा सुरू असताना की काल फिसकटलं वगैरे, त्याच्यानंतर ते सगळं आपला ताफा बिफा सोडून कुठेतरी निघून गेले होते. माध्यमांमध्ये चर्चा सुरू झाली की अजित पवार आपला सगळा ताफा सोडून अचानक not reachable झाले, कोणालाही न सांगता निघून गेले. पण ते त्यांच्या जेई निवासस्थानी नंतर दिसले आणि तिथे अमोल कोल्हे असतील किंवा इतर जे पिंपरी चिंचवडमधले कार्यकर्ते आहेत त्यांच्यासोबत त्यांची बैठक झाली. आणि पिंपरी चिंचवड संदर्भात आता म्हणजे पुण्यात जरी युती नाही झाली तरी आपण पिंपरी चिंचवडमध्ये करू असं सध्या ठरतंय. आता बघूयात पिंपरी चिंचवडमध्ये तरी फायनल होतं इथं. सुनील तटकरे यांनी सुद्धा आज माध्यमांच्या समोर येऊन या संदर्भातली माहिती दिलेली आहे की अंतिम निर्णय जो आहे तो अजित पवार घेणार आहेत. आता पुणे महानगरपालिकेमधलं एक चित्र सध्याचं हे स्पष्ट झालेलं आहे की अजित पवार यांच्या पक्षासोबत शरद पवार गट निवडणूक लढणार नाहीये, पण महाविकास आघाडी म्हणून एकत्र लढणार आहे. आणि महाविकास आघाडीचा फॉर्म्युलासुद्धा ठरला आहे असं कळतंय की पन्नास पन्नास अशा जागा तिघांनी लढायच्या आहेत, म्हणजे काँग्रेस, ठाकरे गट आणि शरद पवार गट यांनी पन्नास जागा लढायच्या आणि ज्या काही दहा पंधरा जागा आहेत त्या वंचित आणि आम आदमी पक्षाला सोडणार आहेत असं सुद्धा कळतंय. आता बघूयात, सध्याची तर ही चर्चा आहे पण हे फायनल नाही आहे हे सुद्धा नक्की आहे. पुढच्या दोन तीन दिवसांमध्ये बरंच काही घडणार आहे, बरीच काही घडणार आहे आणि त्याचे सगळे अपडेट मी तुम्हाला देत राहीन. या व्हिडिओमध्ये इथेच थांबतोय. धन्यवाद.